Welcome to the Sapna home schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज आपण इयत्ता 10वीचा विज्ञान भाग 1चा चौथा धडा विद्युतधारेचे परिणाम याचा स्वाध्याय बघणार आहोत. ओके, चला पहिला प्रश्न काय आहे बघूया आपण आता. गटात न बसणारा शब्द ठरवा, त्याचे स्पष्टीकरण लिहा. वितळतार, विसंवाहक पदार्थ, रबरी मोजे आणि जनित्र. तर याचं उत्तर आहे जनित्र, कारण जनित्रात विद्युत निर्मिती होते व इतर तीन हे कशाचीही निर्मिती करत नाहीत. ओके, चला पुढचा प्रश्न काय, व्होल्टमीटर, अॅमीटर, गॅल्व्हॅनोमीटर आणि थर्मामीटर. तर हे थर्मामीटर याचं उत्तर आहे, कारण याच्या साहाय्याने तापमानाचे मापन करतात आणि इतर तीन जे आहेत ना ते विद्युत संदर्भातले आहेत, म्हणजे विद्युत धारा मोजण्यासाठी वगैरे, पण थर्मामीटर हा तापमान मोजतो. ध्वनिवर्धक, सूक्ष्मश्रवणी, विद्युत चलित्र आणि चुंबक. तर यातलं उत्तर आहे चुंबक, कारण हे इतर तीनमध्ये चुंबकाचा उपयोग करून काही नवनिर्मिती केलेली आहे. ओके, म्हणजे इतर तिघांमध्ये चुंबक वापरतात, पण चुंबक हा वेगळा शब्द पडतो, कारण हे इतर चुंबकाचा वापर करून काहीतरी निर्मिती करतात. रचना व कार्य सांगा, व्यवस्थित आकृती काढून भागांना नावे द्या. हा प्रश्न दुसरा आहे, आपण याचं उत्तर बघूया. तर विद्युत चलित्राची आकृती इकडे बघा, याची रचना नीट बघून घ्या. ओके, आणि याची नावं पण द्यायची आहेत, दुभंगलेले कडे, कार्बन ब्रश, आस वगैरे, ही सगळी नावं व्यवस्थित द्या. विद्युत चलित्र, आता इथे बघा, विद्युत ऊर्जेची यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करणारे यंत्र म्हणजेच विद्युत चलित्र होय. याचं तत्व काय असतं, तर चुंबकीय क्षेत्रातून विद्युतधारा वाहून नेणाऱ्या तारेवर बल कार्य करते. ह्या बलाची दिशा चुंबकीय क्षेत्राची दिशा व विद्युतधारेची दिशा यावर अवलंबून असते. जर विद्युतधारेची दिशा व चुंबक क्षेत्राची दिशा परस्पर लंब असतील तर विद्युतवाहक तारेवर कार्य करणाऱ्या बलाची दिशा ही या दोहोंशी लंब असते. हे फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने स्पष्ट केले. याच तत्वावरती विद्युत चलित्र कार्य करते. रचना, आकृतीत दाखवल्याप्रमाणे विद्युतरोधक आवरण असलेले तांब्याच्या तारेचे आयताकृती कुंडल एन व एस या प्रबळ चुंबक ध्रुवांमध्ये ठेवलेले असते. या बाजू चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लंब असतात. कुंडलाची दोन टोके एक्स व वाय या दुभंगलेल्या कड्याला जोडलेली असतात. विद्युतरोधक आवरण असलेले कड्याचे दोन भाग चलित्राच्या आसावरती पक्के बसवलेले असतात. दोन विद्युतवाहक कार्बन ब्रश ई व एफ हे एक्स व वाय ह्या कड्यांना स्पर्श करून ठेवलेले असतात. ई व एफ ही ब्रशची टोके विद्युत स्रोताला जोडलेली असतात. के ही कळ चालू करताच विद्युत प्रवाह ए मधून बी मध्ये, बी मधून सी मध्ये, सी मधून डी या दिशेने वाहू लागतो व चलित्राचा आस म्हणजे विद्युतवाहक तारेचे कुंडल घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरू लागते. अशा रीतीने विद्युत ऊर्जेचे रूपांतर यांत्रिक ऊर्जेत होते. आता कार्य, विद्युतधारा कार्बन ब्रश मार्फत कुंडलात ए बी सी डी या दिशेने वाहू लागते. येथे चुंबकीय क्षेत्राची दिशा एन पासून एस पर्यंत आहे व विद्युतधारेची दिशा ए कडून बी कडे आहे. या परस्पर लंब आहेत. कुंडलावरती कार्य करणाऱ्या बलाची दिशा या दोहोंना लंब असते. कुंडलावरती कार्य करणाऱ्या बलाची दिशा फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार ठरविता येते.
या नियमानुसार ए आणि बी ही कुंडलाची बाजू विद्युत चुंबकीय बलामुळे खालच्या दिशेने ढकलली जाईल व तारेचे कुंडल व आस दोन्ही घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरू लागतील. अर्धे परिवलन होताच दुभंगलेल्या कड्याचे एक्स व वाय हे भाग अनुक्रमाने ई व एफ या कार्बन ब्रशला स्पर्श करतात. त्यामुळे विद्युत प्रवाहाची दिशा पूर्वीच्या दिशेच्या उलट होते. त्यामुळे आता बी ए शाखेवर वरच्या दिशेने बल कार्य करते व विद्युत वाहक कुंडल सतत घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने फिरू लागतात. आता ही विद्युत जनित्राची आकृती बघा, ही विद्युत जनित्राची आकृती ही पण नीट बघून घ्या. आता विद्युत जनित्र प्रत्यावर्ती यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करणाऱ्या यंत्राला विद्युत जनित्र म्हणतात. तत्व: कुंडलातून जाणाऱ्या चुंबकीय बलरेषेच्या संख्येत बदल झाला की कुंडलामध्ये विद्युतधारा प्रवर्तित होते. अर्थात वाहक तारेची कुंडल चुंबकीय क्षेत्रात फिरवल्यास त्यात विद्युत निर्मिती होते. या फॅरेडेच्या विद्युत प्रवर्तनाच्या नियतत्वावर विद्युत जनित्र कार्य करते. रचना: आकृतीत दाखवल्याप्रमाणे ABCD हे तांब्याच्या तारेचे कुंडल आसाभोवती फिरेल असे दोन प्रबळ चुंबकीय ध्रुवामध्ये ठेवले आहे. कुंडलाची दोन टोके R1 व R2 ही विद्युतवाहक काड्यांना स्लिप रिंग्स ब्रशेस B1 व B2 मार्फत जोडलेली असतात. आस बाहेरील यंत्रणेद्वारे फिरवला असता त्याला जोडलेले ABCD हे तारेचे कुंडलसुद्धा प्रबळ चुंबकीय क्षेत्रात फिरू लागते. कुंडल फिरताच बाह्य परिपथात जोडलेल्या गॅल्व्हॅनोमीटरचा काटा फिरू लागतो, त्यामुळे विद्युतधारेची दिशा लक्षात येते. कार्य: बाह्य ऊर्जेद्वारे पाणी, वायू, डिझेल आस फिरवला असता, बाह्य ऊर्जा म्हणजे कोणती, पाणी, वायू किंवा डिझेलचा वापर केला तर आस फिरवला असता ABCD कुंडल फिरायला लागते. AB शाखा वर जाते तर CD शाखा खाली येते. कुंडल घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरू लागते. फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाप्रमाणे AB व CD या शाखांमध्ये प्रवर्तनाने विद्युतधारा वाहू लागते. विद्युतधारेची दिशा ABCD अशी असते, त्यामुळे गॅल्व्हॅनोमीटरचा काटा फिरतो व हालचाल दाखवून विद्युतधारेचे अस्तित्व दर्शवतो. आता कुंडलाच्या अर्ध्या परिवलनानंतर AB ही शाखा CDच्या जागी व CD ही शाखा ABच्या जागी येते. त्यामुळे प्रवर्तित विद्युतधारा DCBA अशी पूर्वीच्या उलट दिशेने जाते. BA ही शाखा कड्यामार्फत सतत B1 या ब्रशच्या संपर्कात असते व CD ही शाखा B2 या ब्रशच्या संपर्कात असते. त्यामुळे बाहेरील परिपथात विद्युतधारा B1 कडून B2 कडे पूर्वीच्या उलट दिशेने वाहते. प्रत्येक अर्ध परिवलनानंतर हे घडते व प्रत्यावर्ती धारा निर्माण होते. आता प्रश्न 3, विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजे काय? तर विद्युतवाहकाचे प्रभारित होणे, कुंडलातून विद्युत प्रवाह गेल्यामुळे चुंबकीय क्षेत्र निर्माण होणे, चुंबक आणि कुंडल यांच्यातील सापेक्ष गतीमुळे कुंडलामध्ये विद्युतधारा निर्माण होणे आणि विद्युत चलित्रातील कुंडलाचे आसाभोवती फिरणे. याचं उत्तर आहे चुंबक आणि कुंडल यांच्यातील सापेक्ष गतीमुळे कुंडलामध्ये विद्युतधारा निर्माण होणे आपलं उत्तर आहे.
फरक लिहा प्रत्यावर्ती जनित्र आणि दिष्ट जनित्र. आता इथे बघा, हे प्रत्यावर्ती जनित्र आहे आणि हे दिष्ट धारा आहे. ओके, तर याचा फरक बघा. प्रत्यावर्ती जनित्रात विद्युतवाहक कडी वापरतात आणि पण ती सलग असतात आणि दिष्ट जनित्रात दुभंगलेले विद्युतवाहक कडे वापरतात. प्रत्यावर्ती जनित्रात निर्माण होणारी विद्युतधारा आपली दिशा ठराविक काळाने बदलत असते, तर दिष्ट जनित्रात निर्माण होणारी विद्युतधारा नेहमी एकाच दिशेने वाहते. प्रश्न पाचवा, विद्युत प्रवाह निर्माण करण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? आकृतीसह वर्णन करा. तर विद्युत चलित्र, गॅल्व्हॅनोमीटर, विद्युत जनित्र, दिष्ट आणि व्होल्टमीटर. तर इथे बघा उत्तर, विद्युत जनित्र दिष्ट हे उपकरण वापरतात, हे आपलं उत्तर आहे आणि हे त्याचं चित्र आहे. ओके, म्हणजे ही आकृती आहे, काढून घ्या. आता तत्व, कुंडलातून जाणाऱ्या चुंबकीय बलरेषेच्या संख्येत बदल झाला की कुंडलामध्ये विद्युतधारा प्रवर्तित होते. अर्थात वाहक तारेची कुंडल चुंबकीय क्षेत्रात फिरवल्यास त्यात विद्युत निर्मिती होते. या फॅरेडेच्या विद्युत प्रवर्तनाच्या तत्वावरती विद्युत जनित्र कार्य करते. रचना, आकृतीत दाखवल्याप्रमाणे ABCD हे तांब्याच्या तारेचे कुंडल आसाभोवती फिरेल असे दोन प्रबळ चुंबकीय ध्रुवामध्ये ठेवलेले आहे. कुंडलाची दोन टोके R1 व R2 ही विद्युतवाहक कड्यांना स्लिप रिंग्सना ब्रशेस B1 व B2 मार्फत जोडलेली असतात. आस बाहेरील यंत्रणेद्वारे फिरवला असता त्यात जोडलेले ABCD हे तारेचे कुंडलसुद्धा प्रबळ चुंबकीय क्षेत्रात फिरू लागते. कुंडल फिरताच बाह्य परिघात जोडलेल्या गॅल्व्हॅनोमीटरचा काटा फिरू लागतो, त्यामुळे विद्युतधारेची दिशा लक्षात येते. कार्य, बाह्य ऊर्जेद्वारे आस फिरवला असता म्हणजे पाणी, वायू, डिझेल वापरून ABCD कुंडल तयार फिरायला लागते. AB शाखा वर जाते तर CD शाखा खाली येते. कुंडल घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरू लागते. फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाप्रमाणे AB व CD या शाखांमध्ये प्रवर्तनाने विद्युतधारा वाहू लागते. विद्युतधारेची दिशा ABCD अशी असते, त्यामुळे गॅल्व्हॅनोमीटरचा काटा फिरतो व हालचाल दाखवून विद्युतधारेचे अस्तित्व दर्शवतो. आता कुंडलाच्या अर्ध्या परिवलनानंतर AB ही शाखा CDच्या जागी व CD ही शाखा ABच्या जागी येते. त्यामुळे प्रवर्तित विद्युतधारा DCBA अशी पूर्वीच्या उलट दिशेने जाते. BA ही शाखा कड्यामार्फत सतत B1 या ब्रशच्या संपर्कात असते व CD ही शाखा B2 या ब्रशच्या संपर्कात असते. त्यामुळे बाहेरील परिपथात विद्युतधारा B1 कडून B2 कडे पूर्वीच्या उलट दिशेने वाहते. प्रत्येक अर्धपरिवलनानंतर हे घडते व प्रत्यावर्ती धारा निर्माण होते. आता प्रश्न सहावा, लघु परिपथ कशाने निर्माण होतो, त्याचे काय परिणाम होतात? तर बघा, उघडी विजयुक्त तार व उघडी तटस्थ तार परस्परांच्या संपर्कात आल्यास अथवा परस्परांना चिकटल्यास परिपथाचा रोध अतिशय कमी होऊन परिपथातून प्रचंड प्रमाणात विद्युतधारा प्रवाहित होते. या स्थितीस लघु परिपथ म्हणतात. यावेळी प्रचंड प्रमाणात उष्णता निर्माण होते, त्यामुळे परिपथात आग लागू शकते. याला शॉर्ट सर्किट असं म्हणतात मित्रांनो.
शास्त्रीय कारणे लिहा. सातवा प्रश्न आपला, विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात. ओके, तर बघा, विजेच्या बल्बमधील तारेच्या कुंतलामधून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाची तीव्रता तारेच्या तापमानावरती अवलंबून असते. तापमान जास्त असल्यास प्रकाशाची तीव्रता जास्त असते. बल्बमधील तार बनवण्यासाठी वापरलेल्या पदार्थाचा वितळणांक अतिउच्च असल्यास तारेतून विद्युतधारा पाठवून तार न वितळता तारेचे तापमान मोठ्या प्रमाणात वाढवता येते. बघा, जर वितळणांक कमी असेल तर काय होणार, ती तार वितळून जाईल आणि बल्ब खराब होईल. तर आपल्याला तो बल्ब फ्यूज नाही होऊ द्यायचा, त्याची तार वितळली नाही पाहिजे, म्हणून त्याचा तारेचा वितळणांक जास्त पाहिजे, पण तापमान पण तिचं वाढवता आलं पाहिजे. ओके, तर परिणामी बल्बमधून जास्त प्रकाश मिळतो. टंगस्टनचा वितळणांक अतिउच्च म्हणजे किती आहे माहिती आहे का, 3410 अंश सेल्सिअस आहे. म्हणून विजेच्या बल्बमधून कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा उपयोग करतात. आलं लक्षात? उष्णता निर्माण करणाऱ्या विजेच्या उपकरणांमध्ये उदाहरणार्थ इस्त्री, विजेची शेगडी, बॉयलरमध्ये नायक्रोमसारख्या मिश्र धातूचा उपयोग करतात. ओके, शुद्ध धातूचा वापर करत नाही, म्हणजे तांब, चांदी किंवा सोनं असे धातू न वापरता नायक्रोम वापरतात. त्याचं कारण काय, तर नायक्रोम या मिश्र धातूमध्ये खालील गुणधर्म आहेत की जे उष्णता निर्माण करणाऱ्या उपकरणासाठी आवश्यक असतात आहेत. ही सर्व गुणधर्म एकत्रितपणे एकाच धातूमध्ये मिळत नाहीत, म्हणून शुद्ध धातूऐवजी नायक्रोम हा मिश्र धातूचा वापर करतात. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू आपण. नायक्रोमचे गुणधर्म काय आहेत बघा, तर उच्च वितळण बिंदू, उच्च विद्युतरोध, रासायनिकदृष्ट्या उदासीन, अचुंबकीय आणि उत्तम विद्युत गुणधर्म. उदाहरणार्थ तन्यता, वर्धनीयता, कठीणपणा, लवचिकता इत्यादी या सर्व गुणधर्मामुळे नायक्रोमची तार उच्च तापमान निर्माण करू शकते व त्यावर त्या हवेचा परिणाम होत नाही. त्यामुळे त्यापासून बनवलेले तारेचे कुंडल अधिक टिकाऊ बनते. म्हणून उष्णता निर्माण करणाऱ्या उपकरणामध्ये नायक्रोमसारख्या मिश्र धातूचा वापर करतात. तर बघा प्रश्न ई, विद्युत पारेषणासाठी तांब्याच्या किंवा ॲल्युमिनियमच्या तारांचा उपयोग करतात. तर बघा, तांबे ॲल्युमिनियम उत्तम विद्युतवाहक आहेत. तांबे व ॲल्युमिनियमची रोधकता खूप कमी असल्याने त्यातून विद्युतधारेचे वहन होत असताना निर्माण होणाऱ्या उष्णतेचे प्रमाणही कमी असते. म्हणून विद्युत पारेषणासाठी तांब्याच्या किंवा ॲल्युमिनियमच्या तारांचा वापर करतात. प्रश्न ई, व्यवहारात विद्युत ऊर्जा मोजण्यासाठी जूलऐवजी किलोवॅट हे एकक वापरले जाते. तर बघा, कारण जूल ही ऊर्जा मापनाचे मूलभूत एकक आहे, पण हे अतिशय लहान आहे. त्या मानाने आपल्याला दैनंदिन ऊर्जा वापरात खूप मोठा असतो. म्हणून जूलऐवजी त्यापेक्षा मोठे एकक म्हणजे किलोवॅट वापरतात. ऊर्जा मापनासाठी जूल हे एकक, ओके, जूल ऑब्लिक एस हे एकक एक जूल म्हणजे किती, एक जूल ऑब्लिक सेकंद म्हणजेच 1 वॅट, अर्थात 1 वॉट. हे एककसुद्धा लहानच आहे, म्हणून त्यापेक्षा मोठे एकक, ओके, म्हणजे किलोवॅट हे सुचवलेले आहे. हा 100 वॅट बरोबर 1 किलोवॅट, ओके, हे लक्षात ठेवा.
आता 1 किलोवॅट ऊर्जा 1 तासपर्यंत वापरली तर 1 किलोवॅट ऊर्जा वापरली असे म्हणतात. ओके, म्हणून 1 किलोवॅट बरोबर 1 किलोवॅट our. Okay, आलं लक्षात त्याचं फुल फॉर्म. 1000 वॅट गुणिले 3600 सेकंद. बघा 1 तासात सेकंद किती असतात? 3600. म्हणून 3600ने गुणलं तर किती होतं? 3.6 गुणिले 106 वॅट. ओके, तर या सूत्रावरून जूल हे एकक किती लहान आहे हे लक्षात येते. म्हणून व्यवहारात विद्युत ऊर्जा मोजण्यासाठी जूलऐवजी किलोवॅट हे एकक वापरतात. प्रश्न 8. खालील विधानापैकी कोणते विधान लांब सरळ विद्युतवाहक तारेजवळ चुंबकीय क्षेत्राचे बरोबर वर्णन करते? स्पष्टीकरण लिहा. तर बघा, तारेच्या लांब सरळ रेषांमध्ये चुंबकीय बलरेषा एका प्रतलातून जातात. तारेला समांतर तारेच्या सर्व बाजूनी चुंबकीय बलरेषा जातात. तर तारेला लंब व तारेपासून दूर रेडियल आउटवर्ड अशा चुंबकीय बलरेषा जातात. समकेंद्री वर्तुळाकार तारेला केंद्रस्थानी ठेवून तारेला लंब प्रतलात चुंबकीय रेषा जातात. याचं उत्तर आहे ई. समकेंद्री वर्तुळाकार तारेला केंद्रस्थानी ठेवून तारेला लंब प्रतलात चुंबकीय बलरेषा जातात. प्रश्न 9. नालकुंतल म्हणजे काय? त्याची चुंबकीय क्षेत्राची तुलना चुंबकपट्टीच्या चुंबकीय क्षेत्राशी करून आकृत्या काढा व भागांना नावे द्या. तर ही आकृती बघा, ही चुंबकीय बलरेषा आहेत. ओके, आणि हे नालकुंतल आहे. इथं बघा, इथे विद्युत रोध आहे, त्याचं मार्ग बघ कसा आहे, राऊंड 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 राऊंड, आणि ते कळ आहे. आता बघा, विद्युतरोधक आवरण असलेली तांब्याची तार घेऊन कुंडलाची मालिका तयार केल्यास त्या रचनेस नालकुंतल असे म्हणतात. चुंबकीय क्षेत्र, नालकुंतलातून विद्युतधारा गेल्यास निर्माण होणाऱ्या चुंबकीय बलरेषांची संरचना आकृतीत दाखवली आहे. 1. चुंबकपट्टीमुळे निर्माण होणाऱ्या बलरेषा व नालकुंतलामुळे निर्माण होणाऱ्या रेषा यात सारखेपणा असतो. दोन्ही प्रकारे निर्माण होणाऱ्या बलरेषांचे गुणधर्म समान असतात आणि नालकुंतलाची उघडी टोके उत्तर व दक्षिण ध्रुव बनतात आणि नालकुंतलातील चुंबकीय बलरेषा समांतर रेषांच्या स्वरूपात असतात आणि चुंबकीय क्षेत्राची तीव्रता नालकुंतलाच्या आतील पोकळीत सर्वत्र सारखी असते. आता प्रश्न 10. आकृत्यांना नावे देऊन संकल्पना स्पष्ट करा. आता इथे बघा, विद्युतवाहकाची गती अंगठा, चुंबकीय क्षेत्राची दिशा तर्जनी आणि विद्युतवाहकात परावर्तित विद्युतधारेची दिशा मधले बोट. ओके, आता हा उजवा हात, विद्युतवाहकावरील बल म्हणजे अंगठा, विद्युत चुंबकीय क्षेत्राची दिशा म्हणजे तर्जनी आणि विद्युतधारेची दिशा म्हणजे मधले बोट. ओके, चला पुढे जाऊ. आकृती अ फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम दर्शवते. यात अंगठा विद्युत वाहकाच्या गतीची दिशा दर्शवतो, तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवते आणि मधले बोट परावर्तित प्रवर्तित विद्युतधारेची दिशा दर्शवते. आणि आकृती आ फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम दर्शवते. यात तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवते, मधले बोट विद्युतधारेची दिशा दर्शवते आणि अंगठा विद्युत वाहकावरील बलाची दिशा दर्शवतो. आता आकृत्या ओळखून त्यांचे उपयोग स्पष्ट करा. बघा, ही एक आकृती अ, मग ही आ आकृती आणि ही ई आकृती. आपण तिन्ही आकृत्यांची बघूया. तर अ आकृती इलेक्ट्रिक फ्यूजची आहे. ओके, याचा उपयोग फ्यूज वायर, ओके, फ्यूज झाली असेल तर त्याच्या जागी नवीन टाकण्यासाठी होतो. आता ही आकृती MCBची आहे. मिनिएचर सर्किट ब्रेकर या नावाने ओळखली जाणारी ही एक कळ आहे. विद्युतधारा अचानक वाढल्यास ही कळ खुली होऊन विद्युतधारा बंद पडते. थोडक्यात या उपकरणामुळे विद्युतधारा बंद किंवा चालू करता येते. आता ई ही आकृती इलेक्ट्रिक जनित्राची आहे. याचा उपयोग विद्युत निर्मितीसाठी होतो. प्रश्न 12, खालील उदाहरणे सोडवा. आता इथे बघा, अप्रश्न काय आहे? विद्युत परिपथातील एका विद्युतरोधामध्ये उष्णता ऊर्जा 100 वॅट इतक्या दराने निर्माण होत आहे. विद्युतधारा 3 एम्पियर इतकी वाहत आहे, तर विद्युत रोध किती असेल? बघा कोणती कोणती माहिती दिलेली आहे. उष्णता, ओके, विद्युत रोधामध्ये उष्णता ऊर्जा 100 वॅट आहे, विद्युतधारा 3 एम्पियर आहे आणि विद्युत रोध आपल्याला काढायचं आहे. तर बघूया इथे, तर विद्युत शक्ती पॉवर किती आहे तर 100 वॅट, विद्युतधारा किती आहे 3 एम्पियर, विद्युत रोध आपल्याला शोधायचा आहे. सूत्र आपल्याला दोन वापरायचे, तर पी पॉवर बरोबर व्ही इंटू I आणि व्ही बरोबर I into R हे सूत्र वापरायचं आहे. पहिल्या सूत्रामध्ये आपण व्हीची किंमत काढणार आणि व्हीच्या मदतीने आपण आरची किंमत काढणार. मग आता बघा पी बरोबर व्ही आहे म्हणजेच व्ही बरोबर काय येणार पी छेद आय. तर इथला आय पलीकडे गेला तर छेदामध्ये जातो, मग पी छेद I, power 100, I ampere किती आहे, विद्युतधारा किती 3, मग 3ने 100ला भागलं तर 33.3 व्होल्ट एवढं उत्तर येतं आपलं. ओके, मग आता सूत्र 2 नुसार व्ही बरोबर I R, मग आर बरोबर काय असणार व्ही अपॉन I, मग व्ही छेद आय किती येतं 33.3 छेद 3, याचाच उत्तर किती येतं 11.11 ओहम, म्हणजे आर किती आला विद्युत रोध आला 11.11 ओहम. आता प्रश्न 2, दोन टंगस्टन बल्बमध्ये 220 व्होल्ट इतक्या विभवांतरावरती चालतात. ओके, तर ते 100 वॅटचे पण आणि 60 वॅट इतक्या विद्युत शक्तीचे आहेत आणि समांतर जोडणी जोडलेले असतील तर मुख्य विद्युत वाहकातील विद्युतधारा किती असेल? ओके, बघा बल्ब 2 आहेत ना, हे लक्षात ठेवा. तर बघा विद्युत शक्ती P1 किती आहे 100 वॅट आणि P2 किती आहे 60 वॅट. दोन बल्ब असल्याने P1 P2 असे दोन घेतलेले आहेत. विभवांतर किती आहे तर 220 व्होल्ट. आता शोधायचं काय तर I, okay, म्हणजे विद्युतधारा. ओके, तर मग सूत्र कोणतं आपलं P बरोबर V आहे, पॉवर बरोबर V आहे आपल्याला माहीतच आहे. मग आय बरोबर काय होणार तर हा V जो इथला तो पलीकडे गेला छेदात जाणार म्हणून P छेद V. Okay, पण हे जे सूत्र आपल्याला मिळालेलं आहे हे आपल्याला दोन पद्धतीने वापरायचं, दोन ठिकाणी वापरायचं आहे. कारण एकदा त्या बल्बची पॉवर किती आहे 100 वॉट, एकदा किती आहे 60 वॉट, म्हणजे दोन ठिकाणी दोन पॉवर आहेत. म्हणून I1 किती येणार तर P1 छेद V आणि I2 किती येणार तर P2 छेद V. V सेमच आहे कारण व्ही विभवांतर जे आहे 220च असणार आहे दोन्हीकडे, म्हणून V1 V2 लिहायची गरज नाही. ओके, मग बघा सोडूया आपण हे. आता मुख्य विद्युत वाहकातील विद्युतधारा म्हणजेच एकूण आय किती असणार आहे तर I1 आणि I2ची बेरीज असणार आहे, कारण हे समांतर जोडणीत आहेत ना, म्हणून दोघांची बेरीज करावी लागणार आहे. मग आधी बघूया आपण इथे बघा I1 आणि I2 म्हणजे काय तर इथे P1 छेद V आणि P2 छेद V. Okay, मग इथे लिहिलं आपण P1 छेद V अधिक P2 छेद V. Okay, छेद समान आहे दोघांचा म्हणून छेद एकदाच लिहायचा, कारण आपल्याला माहितीच आहे साधं आपलं अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करतात. तर P1 अधिक P2 छेद एकदाच V लिहिला, म्हणजे 220 व्होल्ट एकदाच लिहिला. इथे 100 अधिक 60 किती होतं 160 छेद 220 ओके, मग 160ला 220ने भागलं तर उत्तर किती येतं? 0.72 अँपियर एवढं उत्तर आपलं येतं. आता प्रश्न ई, कोण अधिक विद्युत ऊर्जा खर्च करेल? 500 वॅटवरतीचा TV संच 30 मिनिटामध्ये की 600 वॅटची शेगडी 20 मिनिटात? ओके, आता इथे बघा एक गडबड आहे. इथे 500 वॅट आणि इथे 600 वॅट दिसतं म्हणजे आपल्याला वाटेल की शेगडी जास्त वापरते, पण वेळेचं गणित गडबडलं आहे ना. वेळ इथं 30 मिनिटं आणि इथे 20 मिनिटे. मग आपण हे गणित व्यवस्थित शिस्तीत सोडवावं लागेल आपल्याला. बघा, TV संचाबाबत विद्युत शक्ती किती आहे? 500 वॅट आहे. वेळ किती आहे? 30 मिनिटं आहे. सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे किती? 30 गुणिले 60 सेकंद, कारण एकाच मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. ओके, मग विद्युत ऊर्जा बरोबर किती? विद्युत शक्ती गुणिले वेळ. मग बघा, विद्युत शक्ती 500 आणि वेळ किती आहे? 30 गुणिले 60. मग 30 गुणिले 500 गुणिले 60 किती होतात? तर 900 गुणिले 10चा घन जूल. ओके, 10चा घन म्हणजे किती माहिती आहे ना? 10 वरती 3 0. ओके, मग 900 गुणिले 10चा घन जूल इतकं आपलं उत्तर आलेलं आहे. ओके, आणि शेगडीबाबत विद्युत शक्ती 600 वॅट, वेळ आहे 20 मिनटं, म्हणजे सेकंदामध्ये 20 गुणिले 60 सेकंद. ओके, कळलं ना? कारण एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात, त्यामुळे 60ने गुणलं आपण याला सेकंदामध्ये बदलण्यासाठी. मग विद्युत ऊर्जा बरोबर किती? विद्युत शक्ती गुणिले वेळ. मग विद्युत शक्ती आहे 600 आणि वेळ आहे 20 गुणिले 60, तर हे तिघांचा गुणाकार केला तर किती येतं? 720 गुणिले 10चा घन जूल येतं. ओके, मग इथे किती आलं? 720 आणि आधी किती आलं तर 900. ओके, मग कोणतं जास्त आहे? तर TV संचाने वापरलेली ऊर्जा ही जास्त असणार आहे. ओके, म्हणून TV संच शेगडीपेक्षा अधिक ऊर्जा खर्च करेल, हे आपलं उत्तर आहे. चला प्रश्न ई, 1100 वॅट विद्युत शक्तीची इस्त्री रोज 2 तास वापरली गेल्यास एप्रिल महिन्यात त्या विजेचा खर्च किती येईल? वीज कंपनी एका युनिटमध्ये 5 रुपयेचा दर आकारते. बघा, विद्युत शक्ती P बरोबर 1100 वॅट आहे, म्हणजेच किलोवॅटमध्ये किती येणार? तर 1.1 किलोवॅट. ओके, कारण 100ने त्याला भागावं लागेल. ओके, तर बघा वेळ किती येणार आहे? 2 तास. तर एप्रिल महिन्यातील विजेचा खर्च किती आहे? तर बघा, विद्युत ऊर्जा बरोबर विद्युत शक्ती गुणिले वेळ. ओके, आणि विजेचा खर्च काय येणार आहे? तर एकूण वीज वापर गुणिले प्रति युनिटचा आकार. ही दोन सूत्र आपल्याला वापरायची आहेत. आता इथे आकडेमोड सूत्र 1 नुसार एक दिवसाचा वीज वापर किती असणार आहे? तर 1 गुणिले 1, 1.1 गुणिले 2. ओके, म्हणजे 2.2 किलोवॅट हा एका दिवसाचा वापर आहे. पण महिन्याचे दिवस किती? 30 आहेत ना. एप्रिल महिना 30 दिवसाचा असतो, हे पण लक्षात ठेवा. मे महिना विचारायचं तर 31 झालं असतं इकडे. तर विद्युत ऊर्जा किती होणार आहे? तर 2.2 गुणिले 30 म्हणजे 66 किलोवॅट एवढं झालेलं आहे. तर युनिट किती झाले? तर 66. ओके, 1 किलोवॅट बरोबर 1 युनिट हे आपल्याला माहिती आहे. चला, सूत्र 2 नुसार विजेचा खर्च किती झाला? तर 66 गुणिले 66 युनिट गुणिले 5 रुपये. ओके, तर 330 रुपये खर्च झालेले आहे. उत्तर काय लिहायचं? एप्रिल महिन्यात दररोज 2 तास इस्त्री वापरण्याचा खर्च 330 रुपये आहे. म्हणजे बघा, इस्त्रीसाठी किती जास्त वीज वापरावी लागते आपल्याला.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ शोधता तेव्हा तुम्हाला sapnas home schooling चॅनलचे व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतात. धन्यवाद.